achalpur तालुक्यातील धामणगाव गढी नजीक येणाऱ्या वनपरिक्षेत्रातील वनखंड क्रमांक 357 वर वनजमिनीवर वझ्झर येथील पुनर्वसित ग्रामस्थांनी आज 13 जून रोजी अनधिकृतपणे या जमिनीवर ताबा घेण्याचा प्रयत्न केला असता वनपरिक्षेत्र कार्यालय paratwadaच्या वतीने या अतिक्रमणधारक आदिवासी लोकांना हे जमीन वन विभागाची असल्याने ताबा घेण्यास मज्जाव केला आणि या संदर्भात achalpur उपविभागीय राजस्व अधिकारी यांच्या कार्यालयात योग्य ते मार्गदर्शन घेण्याबाबत आवाहन केले. या अनुषंगाने सर्व महिला व पुरुष नागरिकांना वन विभागाच्या वाहनाने achalpur उपविभागीय राजस्व अधिकारी बळवंत अरखराव यांच्या कार्यालयात समक्ष चर्चा करण्यात आली. या चर्चेस दरम्यान या लोकांचे नेतृत्व करणारे पंजाब मडावी यांनी कार्यालयाबाहेर गोंधळ घालत बीट वनरक्षक परमानंद अलोकार यांची कॉलर पकडत वाद घातला असता परिसरात गोंधळ निर्माण झाल्याने स्थानीय पोलीस व वन अधिकाऱ्यांचा कडक बंदोबस्त दाखल करण्यात आला. achalpur तहसील अंतर्गत येणाऱ्या वझ्झर नजीक सापन धरणाची निर्मिती करताना वझ्झर गावाचे पुनर्वसन करण्यात आले. नियमाप्रमाणे प्रकल्पग्रस्तांना योग्य तो मोबदला देण्यात आल्याचे शासनाकडून सांगण्यात आले. तरीसुद्धा धामणगाव गढी एकच्या शेतशिवार परिसरात वन विभागाच्या मोठ्या प्रमाणात जमिनी आहेत. या वन जमिनीवर अवैधरित्या ताबा घेत शेती करण्याचा प्रयत्न आदिवासींकडून केला जात आहे. आज 13 जून रोजी वझ्झर पुनर्वसित ग्रामस्थ achalpur उपविभागीय कार्यालयावर दाखल झाले व जमिनीच्या वादाच्या अनुषंगाने चर्चा करत असताना achalpur उपविभाग कार्यालयासमोरच गोंधळ निर्माण झाला. या घटनेनंतर पंजाब मडावी यांच्या विरोधात पोलीस स्टेशन paratwada येथे तक्रार करून गुन्हा नोंदवण्यात आल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी दिनेश वाडके यांनी दिली आहे. तर उपविभागीय अधिकारी यांनी ही जमीन वन विभागाची असून पुनर्वसित वझ्झर येथील ग्रामस्थांनी शासनाकडे रीतसर जागेची मागणी करण्याचे मार्गदर्शन केले. achalpur उपविभागीय कार्यालयात समोरच बराच वेळ गोंधळ निर्माण झाल्याने गर्दी निर्माण झाली होती.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.
Parshuram बाबू गए थे, खेत सफा कर रहा था तो वहाँ से हमको यहाँ पे ला लिए।
हम भूखे नहीं रहेंगे सर, हम खेत में काम करेंगे, हम खेत हो ना, हम भूखे थोड़ी मरेंगे। हमको जबरदस्ती उठा के लाए, हमको बाहर से, हम काम कर रहे थे, हम भूखे नहीं रहेंगे, हम खेत सिवाय हमारे से होता नहीं।
मेरे को पत्र आएगा, मेरे को
हम भूखे थोड़ी मरेंगे।
मनोज सुडेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.